या सीटांवरती त्यांनी त्यांचे उमेदवार का उभे केले नाही, उमेदवार मागे का झाले? आणि त्यामुळे विरोधकांनी या ठिकाणी पळ काढलेला आहे आणि त्यामुळे मैदान सोडून हे विरोधक पळाले असल्यामुळे या काही जागांवरती फक्त महायुतीचेच उमेदवार शिल्लक राहिल्याने त्या ठिकाणी ते विजयी घोषित केलेले आहेत. त्यामुळे आमचा उलटा आक्षेप त्यांच्यावरती आहे की लोकशाहीचा खून त्यांनी केलेला आहे, निवडणुकीचं मैदान सोडून ते पळालेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी लोकशाहीचा खून केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
दमदाटी करून काही उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला सांगितलं अशा प्रकारचा आरोप होता.
नाही, मग दमदाटी करायची असती तर सगळ्याच जागांवरती केली असती ना. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे भूलथापा करणं, फेक नरेटिव्ह पसरवणं आणि खोटं बोलणं हे सोडून यांच्याकडे कुठलंही काम हे राहिलेलं नाही.
निवडणूक आयोगाने आता अहवाल मागवलेला आहे रिटर्निंग ऑफिसरकडनं की जे बिनविरोध झालेले आहेत त्यांच्या इथली परिस्थिती नक्की काय आहे?
नाही, नक्कीच निवडणूक आयोग याचा पूर्ण जो अहवाल आहे तो मागवेल, नियमानुसार जी कारवाई आहे ती करेल आणि अहवाल हा मागितलाच पाहिजे. आणि अहवाल मागितल्यानंतर हे स्पष्ट होईल की विरोधक काही ठिकाणी काही जागांवरती मैदान सोडून पळालेले आहेत.